तब्बल पाच महिन्यांनी रामस्वरूप परतला झारखंड येथील आपल्या घरी. कोल्हापुरातील भवानी मंडपातल्या गाळेधारकांनी घडवलं माणुसकीचं दर्शन. काहीसा वेडसर वाटणारा रामस्वरूप राजेंद्र कुमार हा साधारण तरुण गेले चार ते पाच महिने कोल्हापूर शहरातील भवानी मंडप परिसरातील खाऊगल्ली परिसरामध्ये राहत होता. प्रचंड नैराश्यातून मनावर आणि मेंदूवर परिणाम झाल्याने काहीसा वेडसर बनलेला हा तरुण पोटाला मिळेल ते खाऊन, पाठ टेकायला जागा मिळेल तिथे झोपून दिवस पुढे ढकलत होता. भवानी मंडप परिसरातील खाऊ गल्ली परिसर त्याला सुरक्षित वाटल्याने गेले काही महिने तो याच परिसरामध्ये वास्तव्य करून होता. हा रामस्वरूप दिसायला वेडसर असला तरी फुकट बसून खाणारा नव्हता. या परिसरामध्ये झाडलोट करायला येणाऱ्या महापालिका कर्मचाऱ्यांना तो स्वच्छतेच्या कामामध्ये मदत करायचा. या कामाच्या बदल्यात हे महापालिकेचे कामगार त्याला चहा नाश्ता द्यायचे. दरम्यान रामस्वरूपची दया आल्याने भाजपचे कार्यकर्ते असलेल्या किरण कुलकर्णी यांनी रामस्वरूपची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. रामस्वरूप केके अर्थात किरण कुलकर्णी यांच्या चायनीज खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर पाणी भरणे, स्वच्छता करणे अशी कामे करायचा. कुलकर्णी यांनी त्याला रात्री विश्रांतीसाठी अंथरूण पांघरूण, स्वच्छ नीटनेटके कपडे याची सोय करून दिली. त्याला दररोज नाश्ता जेवण मिळेल याची व्यवस्था केली. दरम्यान दररोज पोटभर जेवण, कपडा लत्ता, रात्रीच्या विश्रांतीची सोय झाल्याने रामस्वरूपची मनस्थिती सुधारू लागली. किरण कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी प्रियांका कुलकर्णी यांनी त्याला विश्वासात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याचा इतिहास समोर आला. झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यातील जामाडोबा शास्त्रीनगर परिसरातला रामस्वरूप चक्क केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सीचा विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली. या परीक्षेतील यशाने थोडक्यात हुलकावणी दिल्याने मनस्थिती बिघडून तो घराबाहेर पडला होता. झारखंड, दिल्ली, सुरत, मुंबई, पुणे असा प्रवास करत रामस्वरूप अखेर रेल्वेचे देशातील डेड एंड अर्थात शेवटचे स्थानक असलेल्या कोल्हापूर रेल्वे स्थानकामध्ये पोहोचला होता. त्याच्याविषयी थोडक्यात माहिती मिळाल्यानंतर मिळालेल्या त्रोटक माहितीच्या आधारे कुलकर्णी पती पत्नी जोडी उत्साहामध्ये कामाला लागली. इंटरनेटचा समर्पक वापर करत रामस्वरूपने सांगितलेला शिवमंदिर हा लँडमार्क आणि त्याचे लोकेशन या दोघांनी शोधून काढलं. या मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याशी संपर्क झाल्यानंतर त्यांना ही माहिती दिली. त्यांनी या परिसराचे जोरापोकार या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी संपर्क साधून ही माहिती दिली. त्यांनी आपल्या पोलीस कर्मचारी पथकाच्या माध्यमातून रामस्वरूपचे घर शोधून काढले. त्याचे वडील आणि केंद्रीय राखीव सुरक्षा दलात सेवेत असलेल्या भावाशी संपर्क साधला. त्या दोघांचे मोबाईल क्रमांक मिळवले. ही माहिती मिळताच किरण आणि प्रियांका कुलकर्णी यांनी या दोघांशीही संपर्क साधला. त्यांना रामस्वरूप सुरक्षित असल्याची माहिती दिली. हे दोघेही धनबाद कोल्हापूर रेल्वेने कोल्हापुरामध्ये आले. आपला मुलगा सुरक्षित असल्याचं पाहून त्याचे वडील आणि भाऊ विपन्न अवस्थेत का होईना सुरक्षित असल्याचं पाहून मोठा भाऊ या दोघांनीही रामस्वरूपला कडकडून मिठी मारली.
दरम्यान दोन दिवस येथील महालक्ष्मी धर्मशाळेत मुक्काम करून रामस्वरूपचे वडील आणि मोठा भाऊ त्याला सोबत घेऊन झारखंडच्या दिशेने रवाना झाले. त्याच्या रेल्वे तिकिटाची व्यवस्था विनायक प्रभावळकर यांनी केली. माई बोंद्रे, गणेश कुंभार, सुभाष सुर्वे, कुणाल सुर्वे, वसुधा गवळी, वैभव पाटील, बबलू चव्हाण, मंगल गायकवाड, नवाब शेख, महमद शाणेदिवान यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूरच्या या आऊट घटकेच्या पाहुण्याला नवीन कपडे, चप्पल देऊन निरोप देण्यात आला. भवानी मंडपातील गाळेधारकांनी या निमित्ताने घडवलेले माणुसकीचे दर्शन निश्चितच अनुकरणीय असं आहे.
साधारण सहा महिन्यापूर्वी महालक्ष्मी रथोत्सवाच्या वेळेला रामस्वरूप, म्हणजे आत्ता त्याचं नाव आपल्याला सांगितलं, पण हा असा अ, फिरत होता इथं आणि त्यानंतर तीन चार दिवस आपल्या इकडे नाश्ता वगैरे करायला लागला. मग त्यांना विचारलं, बाबा कुठून आलास, काय आलास, तर त्याला माहीत नाही, म्हणजे मी विसरलोय, म्हणजे मला आठवत नाही असं सांगायचा. त्यानंतर एक महिना दीड महिना गेल्यानंतर आमची जवळीक झाली. जवळीक झाल्यानंतर त्याला हळूहळू त्याचं नाव, त्याचा पत्ता वगैरे विचारायला सुरुवात केली. तर तो असं सांगायचा की मेरे को कुछ याद नहीं, मैं भूल गया. त्यानंतर हळूहळू त्याची अं, आठवण आलेली घरची सगळी त्याला आठवण आलेली आणि त्यांनी त्याचं नाव आणि पत्ता आपल्याला लिहून दिला. त्याप्रमाणे तो पत्ता सर्च करून इंटरनेटवर टाकून माझी मिसेस प्रियांका कुलकर्णी यांनी त्याची माहिती काढून त्यानं सांगितलेलं लँडमार्क शिवमंदिर अं, धनबादचं त्याची माहिती काढली. तिथल्या पुजाऱ्यांची माहिती काढून त्यांचा नंबर अं, घेतला. त्यांना नंबरवर फोन केल्यानंतर त्यांच्या भागातल्या पी आयना फोन केला. त्यांना सांगितलं की बाबा ही व्यक्ती आमच्या तिथं आहे आणि तुमच्या भागातली आहे म्हणून सांगते. त्यांना पत्ता पण व्हॉट्सअप केला. त्यानंतर त्या पी आय साहेबांनी ह्याच्या घरी पोलीस पाठवले आणि ह्याच्या फॅमिलीला बोलून घेतलं पोलीस स्टेशनला आणि त्यानंतर आमचं फोनवर बोलणं करून दिलं, दोघांचा फोन नंबर एक्सचेंज केला. त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये त्याचा भाऊ आणि ह्यांचं बोलणं झाल्यानंतर ते रविवारी ट्रेनमध्ये बसले. साधारण दोन हजार नऊशे अडुसष्ट किलोमीटर अंतर आहे इथून आणि सोमवारी बसले आणि काल ते इथं संध्याकाळी आलेत आणि आज त्यांची रिटर्न ट्रेन आहे आणि त्याला ते त्याचे भाऊ आणि वडील घेऊन जायला आले. तर त्याला त्याचं नाव, त्याचं घर परत मिळालं. आई वडील तिचे आहेत, ते बाकीच्यांशी बोलणं करून दिले त्याला फोनवरती आणि आता त्याच्या घरी परत निघाला आहे. त्याचा आम्हाला आनंद आहे.
साथ दिया और कोल्हापुर मेरा गांव.
किसी ने तकलीफ दिया तेरे को?
अब आप गांव जा रहे हो?
हाँ, अपने जन्म स्थल पर जा रहा हूँ. यहाँ पर आकर के कर्म किया, अच्छा लगा.
क्या लग रहा है? क्या लग
गांव के लोग बहुत प्यारे हैं, अपनापन लगा यहाँ पर.
कोल्हापूर कैसा लगा?
बहुत अच्छा, बहुत बढ़िया, सबसे बढ़िया.
कोल्हापूर के लोग कैसे हैं?
मेरा नाम रामाशीष कुमार है. मेरे भाई को इनने दगा नहीं मिला है. अब मैं इनको अपना गांव लेकर जाऊंगा.
कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा, तसं झालंय. तू याद बहुत आएगा. हा हा होता.
सुभाष अंकल को ज्यादा याद आ गई, सुबह सुबह आएगी. नहीं, हम तो रोज करेंगे याद. हाँ, तेरे नाम में ही राम है ना.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.